आता आलोय आम्ही रसाच्या ठिकाणी. तर आम्हाला एका ताईंनी मदत पाठवलेली आहे की ताई, आजी लोकाला उन्हाळा आहे तर रस पाजा आणि थंडपैकी रस घेऊन जावा. तर आम्ही सांगितलेलं आहे पार्सल दादांना रस द्या 24 ग्लास. तर दादा रस बनवतायत आणि आता आपण आपल्या आजी आजोबांना घेऊन जाणार आहोत रस. उन्हाळा चालू झाला की रसाची मजा घ्यायला पाहिजे. मी एकदा थेऊरमध्ये घेऊन गेले होते त्यांना, पण आता इथूनच घेऊन जाणार आहे. बघू कधीतरी आपण थेऊरला घेऊन जाऊ. आम्ही आलोय मांजरीमध्ये, हे मांजरीचा रोड आहे इकडं रस घेण्यासाठी. दुपारचा टाइम आहे आणि आम्ही इकडं बसलेलो आहोत सगळे आश्रमातले आजी वगैरे आणि भंडारी आहेत, आजोबा आहेत आमच्या बरोबर. खूप छान हवा सुटले आणि आमच्या आश्रमापुढे एवढी सावली आलेली आहे आमच्या ह्या आश्रमाच्या भिंतीची. तर आम्ही इथं बसून काय करतोय तर आम्हाला वैशुताई काहीतरी देते. वैशुताईच्या हातात आहे स्ट्रॉ, तर सगळ्यांना वैशुताई द्या तेवढ्या. वत्सला आजी, काय प्यायचंय? रस. तर पल्लवी देशमुख या ताईंनी आजचा दुपारचा रस यांना पिण्यासाठी मदत केली होती. तर खूप छान आम्ही रस घेऊन आलो येताना रोहित आणि मी. तर सगळ्यांना देते. बघा हवा किती छान सुटले, दिसते का? वैशालीचे आमच्या कपडे उडतायत. कसं वाटतंय? गार वाटतंय ना? तर आता आम्ही खूप कमी चहा पितो उन्हाळ्याचं आणि आम्ही ताक, लस्सी आणि असं काही रस जास्त प्रमाणात आम्ही घेत असतो. तर वैशुताई मला विसरू नका, मला पण स्ट्रॉ द्या. तसंच चालला तुम्ही बघा हो. चला आजी मला विसरलं बघा. हा
नाही, तुम्ही फोनवर बोलत होता म्हणून दिलं नाही.
आता फोनवर नाही बोलत मी. वैशुताई मला पण द्यायचं हा, विसरू नका. तर खूप छान आम्ही तिथून रस आणलेला आहे आणि आम्ही आता सगळे बघा हवेशीर. आता आम्ही गोळा पण खातो इकडं आल्यावर. सगळे येतात इकडं, आईस्क्रीमवाले येतात, गोळावाले येतात, खिसून छान पिकी मस्त. काय मग वत्सला आजी, मजा आहे ना?
मजा आहे.
मजा आहे.
हो.
<laughs> तर दुपारचे 4 वाजतायत आता आणि आम्ही ऊन पण आहे आणि आम्ही पितोय रस.
रस.
तर आमची आज रसाची पार्टी आहे. तर ताईंना म्हणा धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.
व्यवस्थित धरायचंय, स्ट्रॉ मध्ये घालून प्यायचंय. कुमार मॅडम आमच्याकडे बघतात काय करायचंय नक्की म्हणून. गार आहे का? गार आहे, मस्त आहे. आता पिऊन सांगायचं. हा त्याच्यात घालायचं छकुले, घाल त्या ग्लासामध्ये. हा तो पाईप आहे, त्या पाईपाने वडायचं. काय <laughs> माहित आहे? अगो बाय, मग उगाचच सांगितलं आम्ही छकुलीला.
आ
गाणगापूरला
गाणगापूरला प्यायची तू रस बीस? आ लशी बी? बरोबर, लशी पण आणू आपण एक दिवस. आहे लशीचं पण आपल्याला सांगितलेलं आहे लशी द्या म्हणून, त्या दिवशी लशी देऊ आपण. हा कसा आहे रस?
एक नंबर, लय मस्त.
मस्त. <laughs> का बरं तुम्ही ह्याच्या आधी पिला नव्हता का?
मी तर पहिल्यांदा पिते. कधी पिलच नाही तर आपण काय सांगायचं, पण पहिल्यांदा पिते बघा इथं. सगळ्या गोष्टी मला नवीन नवीन मिळाल्या.
काहीतरीच बोलतात आपलं.
पण मी नाही खोटं बोलत.
बरं प्या प्या माझ्यासमोर. वडा एक अजून एक पैपातून. हा हा मस्त आहे.
लय गार आहे.
छान पुन्हा रस.
चहा कुणा कुणाला प्यायचा आहे?
आता रस पितो घ्या.
चहा नाही ना प्यायचा? कसं आहे मोनाजी, कसं आहे?
एकदम थंडगार. गार थंड एकदम.
असं वाटतं का रसाच्या आपण तिथं बसलोय प्यायला?
हो.
दादा काय म्हणला माहितीये का, लिंबू कमी टाका थोडासा आणि व्यवस्थित बनवा दादा, आजी लोकांना न्यायचंय, त्यांना सांगतोय आपला मोठा दादा. बघा ही अशी आमची पार्टी आहे आणि आम्ही आमच्या घरच्या घरी पार्टी करतो. कसं आहे मंगल मावशी?
छान मला.
छान आहे सगळ्यांना?
हो.
एकदम थंड.
गार वाटलं का पोटात?
बगीचा सारखं आहे.
हम्म,
हे बघ सगळे बगीचा. बगीच्यामध्ये बसले.
बगीच्यामध्ये बसलोय आम्ही.
भंडारी हळूच प्या, तुम्हाला खोकला येतो.
हा हळूहळू प्या, भंडारी खोकला येतो. तर आमची अशी पार्टी झालेली आहे. तुम्ही कशी उसाची पार्टी करता सांगा. तर आम्ही पण रस पितो, तुम्ही पण रस प्या. आता चालले जयश्री जयश्रीच्या गावाला आणि गायत्री आले मला भेटायला. कुठं चालला तुम्ही? मला सोडून चालली तू? कुठं चालला? तेव्हा रडायला लागली ती. तू गावाला चालली? हो हो, परत या मला भेटायला. ती भेटायला आले जयश्री. जयश्री इकडे. तर खूप छान साडी घातली जयश्रीनी आणि मला काही लोक साड्या वगैरे देतात जुन्या साड्या, तर मी त्याच्यातली साडी दिलेली. छान आहे का जयश्री? मग कधी येणार आहे तू आता?
आता 12 महिन्यात.
12 महिन्यातून येणार आहे. आणि ही चालली आहे घरला. कुठं चालली तू? तुझ्या घरी चालली? कधी येणार आहे तू? हे का बघा हिचं हसणं बघा. हा आता हिचं हसणं मिस करणार आहे आम्ही सगळेजण. कुठं चालली तू? तुझ्या घरी चालली? परत या. हा परत या भेटायला या, विसरू नको मला, ओळख ठेव माझी, नाहीतर विसरून जाशील गावाला गेल्यावर. विसरायचं नाहीये मला. हा हा मला कळलं का? विसरून जाणार तू? हा काय <laughs> तिला लय बोलायला लागतं, तिला बोलून बोलून हुशार केले. गावाला चालली तू? कुण्या गावाला चालली? हो चालली का मम्मी संग? मम्मी संग चालली?
कुठे चालली गायत्री? गो बाई, ओ काय भाषा कळायची मला. हा, भेळ दिले तुला खायला, भेळ दिले मम्मीच्या हातात, भेळ घेऊन जा. आणि बाहेर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि ती आत्ता व्हिडिओकडे सारखी बघते, काय माझा व्हिडिओ घेते काय की म्हणून. जयश्री तिथं बसले. तर संध्याकाळी चाललेत आता गावाला त्यांच्या, आणि जाताना मला न विसरता भेटायला आले आणि सगळं बघते. हा हा, पोच देते ती व्हिडिओला. गायत्री जय बाप्पा करा, स्वामींना म्हणावं चांगली बुद्धी द्या मला. काय हा, लवकर माझे पप्पा भेटू द्या स्वामी मला. मी घरी चालले स्वामी, मी आता घरी चालले, मला खूप सारा आशीर्वाद द्या. हा हा, स्वामी आशीर्वाद देत आहेत बाईला, खूप छान होणार आहे बाईचं, घरी चालले आता. हा जयश्री, मग मला सोडून चाललं तुम्ही
मग येणार ना.
येणार? तरी थोडस हिला खाऊ आण दिलेत मी. हा, हिला रस्त्याने सांभाळ. हा चला, बाय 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 बाय, काळजी घ्या हिची.
हा.
चालल्या, टाटा.
टाटा कर.
हो होतो काढली. काय झालं रडायला, काय झालं? सोडून चाललं म्हणून रडतोय बाय, सोडून चाललं मला. परत या तुम्हाला भेटायला. हा परत या माझी बाय, परत या. स्वामी तुला सुखी ठेव. हा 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 हा. तर न विसरता ती आता ट्रकमध्ये बसून चालले. तर गायत्री घरी चालले आणि हसत हसत चालले माझ्या घरून. हा हा हा, हसत हसत जा बरं, नीट सांभाळा जयश्री. हा, तर हे आहे लहान लेकरं म्हणजे देवाघरची फुलं. पण ह्यांनी किती ओळख ठेवली आहे माझी, ह्या चिमुकल्यानी, ह्या चिमुकल्यानी. कोण आहे तिकडं? स्वामी बसले तिकडं. हा, स्वामी म्हणतायत मी लक्षा करतो हिची, मी हिची लक्षा करतो. हा, खुश राहा, आनंदी राहा. हा तू पण. हे बघा किती गंध लावलं ह्यांनी. भेळ दिली होती खायला. हे घे बिस्किट, हे घे जयश्री. हे गाडीमध्ये आहे ना लेकरांना द्या खायला, त्या भेळच्या पापुड्यामध्ये टाकू, नाहीतर हे हा, बाहेर पण आहे ना भेळ, हे पण देऊन टाकू.
चालते.
हे अशीच पिशवी म्हणजे रस्त्याने ना लेकरांना पण. Bye bye, टाटा
Tata कर. टाटा कर.
टाटा.
हा, हसून करते ती. तर खूप छान वाटलं, पण वाईटही वाटते. मी अधूनमधून भेटायला जायचे. तिला हसायला येतं. खूप कप झालाय, खूप सगळं अवघड असतं ह्यांचं खरंच. तू तुझ्या गावाला जा, सुखी राहा. आम्हाला पण आशीर्वाद देऊन जा. हा? मला पण आशीर्वाद दे.
दे.
हा, कशाने होट काढायले ग बाई? होट का काढायले? हम्म, हम्म. काय झालं?
टाटा कर, टाटा कर.
टाटा कर, टाटा शिकव तिला. बाय बाय म्हणायला शिकव.
बाय बाय.
Bye bye, Tata.
Tata कर.
जा, बाहेरची पण भेळ घ्या. छान. ही एक पोरगी आहे. हे बघा कसं नटले, हे बघा कसं टुनू टुनू चालायला लागले. छान छान, मस्त.
आसमान नाही उभं.
जयश्री, काळजी घ्या.
हा.
हा.